नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे कापसाच्या भावासंबंधित. कापसाचे भाव सुधारलेले आहेत. तर मित्रांनो, कापसाचे भाव सुधारले तर ते किती झालेत, म्हणजे किती रुपयावरती कापसाचे भाव गेलेले आहेत, पुढेही असेच असतील का मित्रांनो भाव? शेतकऱ्यांचा ज्यावेळेस कापूस निघेल त्यावेळेस कापसाला भाव काय असू शकतो, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कापसाचे भाव सुधारले, पुढेही असेच असतील का? कापसाच्या वायद्यामध्ये मागील दोन दिवसात चांगली सुधारणा पाहायला मिळाली, पण बाजारातील एकूणच समीकरण पाहिलं तर देशातील बाजाराला आधार देणारे काही घटक आहेत. या घटकामुळे देशातील बाजारात कापसाला आधार मिळू शकतो. तसेच कापूस बाजाराचे लक्ष अमेरिकेच्या कापूस पिकांच्या अहवालाकडे लागलेले आहे. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव थोड्या प्रमाणात सुधारलेले आहे. भारतीय बाजारामध्ये काय झाले ते बघूया. देशातील बाजारातही कापूस भावात सुधारणा झाली. वायद्यामध्ये अडीच महिन्यानंतर कापूस वायदे एकोणसाठ हजारांच्या पार गेले. बाजार समित्यामधील भावही शंभर ते दीडशे रुपयांनी वाढला होता. काही बाजार समित्यामध्ये कापसाचा कमाल भाव आठ हजारावर गेला. अनेक दिवसानंतर कापूस बाजारात लक्षणीय वाढ झाल्याने दरात चांगली तेजी येईल का, असा प्रश्न शेतकरी आणि व्यापाऱ्यांनाही पडला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघितल्यानुसार कापसाचा जो भाव आहे आठ हजारापर्यंत गेलेला आहे. मागील बऱ्याच दिवसापासून कापसाचा जो भाव आहे साडेसात सात हजार सहाशे सातशे रुपयाच्या वरती भाव गेलेला नव्हता, परंतु काही बाजार समित्यांमध्ये सध्या जो कापसाचा भाव आहे तो आठ हजारापर्यंत गेलेला आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजार बघूया काय सांगतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे मागील तीन दिवसामध्ये चार टक्क्यांनी वाढले. आंतरराष्ट्रीय बाजारातील कापूस वायदे आज सायंकाळी पंच्याहत्तर पॉईंट चौतीस सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होते. विशेष म्हणजे ही दर पातळी कापूस वायद्यांनी तीन आठवड्यानंतर दाखवलेली आहे. पण आंतरराष्ट्रीय बाजारातील ही सुधारणा टिकेल का, तर यासाठी अमेरिकेच्या कृषी विभागाच्या अहवालाकडे बाजाराचे लक्ष आहे. या अहवालात अमेरिकेच्या कापसाला मागणी कशी आहे, निर्यात किती वाढली, पिकाची परिस्थिती कशी आहे याचा तपशील असेल. या अहवालातील गोष्टी कापूस बाजाराला आधार देणाऱ्या असतील तर बाजार सध्याच्या दरापेक्षा वाढेल. असे झाले तर देशातील बाजारातही सुधारणा अपेक्षित आहे. तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजार तुमच्या लक्षात आला असेल की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या चार टक्क्यांनी सुधारणा झालेली आहे आणि अजूनही काही दिवसामध्ये सुधारणा होऊ शकते. अमेरिकेतील जे कृषी विभाग आहे त्यांच्या अहवालाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यांनी जर पॉझिटिव्ह अहवाल दिला तर बाजारातील जे भाव आहे, कापसाचे जे भाव आहे मित्रांनो, ते चांगल्या प्रमाणे वाढतील आणि चांगल्या प्रमाणे कापसाच्या भावामध्ये सुधारणा दिसून येईल. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मार्केट सध्या सेंटिमेंटनुसार चालत आहे. सेंटिमेंट नकारात्मक असल्याने दरावर सातत्याने दबाव दिसत होता. आता सेंटिमेंट सकारात्मक झाल्याने बाजारात सुधारणा दिसून येत आहे.
हे सकारात्मक सेंटिमेंट कायम राहिले आणि त्याला मागणीची जोड मिळाली तर कापूस भावात चांगली सुधारणा होण्याची अपेक्षा आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. आता काही दिवसामध्ये ज्यावेळेस शेतकऱ्यांचा कापूस निघेल त्यावेळेस अजून चांगला भाव वाढू शकतो असंही तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, परंतु बाजार आहे मित्रांनो, काहीही होऊ शकतं. भाव एखाद्या वेळेस दहा हजाराच्या पुढेही जाऊ शकतो किंवा आठ हजार जो भाव आहे तोच राहू शकतो, परंतु तज्ज्ञांच्या मते भाव चांगल्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे असं अभ्यासकांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो कापसासंबंधित, कापसाच्या भावासंबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.